शेतकऱ्यांना दरमहा मिळणार 3000 रुपये, पहा पात्रता व कागदपत्रे, फार्मर्स मंथ डॉक्युमेंट्स. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Farmers month documents. Bharat सरकारने 2019मध्ये सुरू केलेली पंतप्रधान श्रम योगी मानधन योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षी पेन्शन योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे असंघटित क्षेत्रातील कामगारांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करणे. या लेखामध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. योजनेची वैशिष्ट्ये आणि लाभ. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वयाच्या 60व्या वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळते. ही रक्कम त्यांच्या नियमित उत्पन्नाव्यतिरिक्त असते, जी त्यांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक स्थैर्य प्रदान करते. सरकार या योजनेमध्ये लाभार्थ्यांच्या योगदानाच्या बरोबरीची रक्कम जमा करते, ज्यामुळे या योजनेचे महत्त्व आणखी वाढते. पात्रता. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत. अर्जदाराचे वय 18 ते 40 वर्षांदरम्यान असावे. मासिक उत्पन्न 15,000 रुपयांपेक्षा जास्त नसावे. असंघटित क्षेत्रात काम करणारा कामगार असावा. आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक. लक्षित लाभार्थी. या योजनेचा लाभ खालील व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना घेता येतो. रिक्षा चालक, चांभार, शिंपी, वाहन चालक, बांधकाम मजूर, घरेलू कामगार, भट्टी कामगार, इतर असंघटित क्षेत्रातील कामगार. योगदान रचना. वयानुसार मासिक योगदानाची रक्कम बदलते. 18 वर्षांच्या व्यक्तींसाठी दरमहा 55 रुपये, 29 वर्षांच्या व्यक्तींसाठी दरमहा 100 रुपये, 40 वर्षांच्या व्यक्तींसाठी दरमहा 200 रुपये. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. वैध ओळखपत्र, bank passbook, Aadhaar card, mobile number, passport size photo. मृत्यू झाल्यास लाभ. या योजनेमध्ये लाभार्थ्याच्या मृत्यूनंतरची तरतूदही केली आहे. लाभार्थ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला योजनेत सहभागी होऊन पेन्शन मिळवण्याचा पर्याय उपलब्ध आहे. जर पत्नीला योजना पुढे चालू ठेवायची नसेल, तर तिला जमा केलेली संपूर्ण रक्कम व्याजासह परत केली जाते. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया. योजनेसाठी नोंदणी करण्याची प्रक्रिया सोपी आहे. maandhan.in या अधिकृत वेबसाईटवर जा. स्वतःची नोंदणी करा वर क्लिक करा. मोबाईल नंबर आणि OTP द्वारे नोंदणी करा. आवश्यक माहिती भरा आणि फॉर्म सबमिट करा. योजनेचे महत्त्व. ही योजना भारतातील असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. ती कामगारांना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करते, नियमित बचतीची सवय लावते, सरकारी योगदानामुळे आकर्षक परतावा देते, कुटुंबाच्या भविष्यासाठी आर्थिक सुरक्षा देते. पंतप्रधान श्रम योगी मानधन योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा योजना आहे. कमी योगदान, सरकारी सहभाग आणि नियमित पेन्शनची हमी या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत.
या योजनेमुळे लाखो असंघटित कामगारांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. ज्या पात्र व्यक्तींनी अजून या योजनेचा लाभ घेतलेला नाही, त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेची यशस्वीता ही केवळ सरकारी प्रयत्नांवर नव्हे, तर लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागावरही अवलंबून आहे. योजनेची माहिती जास्तीत जास्त पात्र व्यक्तींपर्यंत पोहोचवून त्यांना या योजनेचा लाभ घेण्यास प्रोत्साहित करणे हे आपले कर्तव्य आहे. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.